तो देह दादांचा नव्हता. दादा जिवंत आहेत अखेर. त्या रहस्यमय विमानाचा ब्लॅक बॉक्स उघडला आणि एका अशा सत्याचा उलगडा झाला ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलाय. 28 जानेवारीचा तो दिवस, सह्याद्रीच्या कुशीत एका विमानाचा रहस्यमयी शेवट झाला आणि बातमी आली की महाराष्ट्राचे एक वादळी नेतृत्व आपल्यातून निघून गेलं. पण आज तब्बल 10 दिवसानंतर या प्रकरणात एक असा धक्कादायक वळण आलाय ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. विमानाचा ब्लॅक बॉक्स उघडला असून त्यातील सहाव्या प्रवाशाचे गुपित आता चव्हाट्यावर आले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बारामतीच्या गल्लीबोळात आणि राजकीय वर्तुळात आता एकच दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की दादा पुन्हा परतणार? त्यांना कुठेतरी सुरक्षित स्थानी ठेवण्यात आलं होतं का? ते लवकरच एखादी मोठी पत्रकार परिषद घेणार का? अशा प्रश्नांनी आता जोर धरलाय. पहिल्या दिवशी सांगितलं गेलं की विमानातून धूर निघत होता, विमानाचा चुरा झाला. मग प्रश्न पडला की अशा भीषण स्थितीत हातातील ते घड्याळ सुरक्षित कसं राहिलं? अमोल मिटकरींनी विचारलेला तो प्रश्न आजही हवेत आहे. जर सगळं जळून खाक झालं तर कागदपत्र कशी काय वाचली? सोशल मीडियावरील त्या सहा प्रवाशांच्या दाव्याला आता ब्लॅक बॉक्सच्या माहितीमुळे एक नवं वळण मिळाले. काही जण याला शिवाजी the boss style entry म्हणत आहेत, तर काही जण याला नियतीचा चमत्कार. पण या सगळ्या चर्चांमागे नक्की काय सत्य दडले? ब्लॅक बॉक्समधून नेमकं काय समोर आलं? तो मृतदेह कोणाचा होता आणि सहावा प्रवासी नक्की कुठे गायब झाला? काय आहे या प्रकरणाचा सर्वात मोठा गौप्यस्फोट? चला जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमध्ये. सह्याद्रीच्या उत्तुंग रांगा आणि खोल दऱ्याखोऱ्यांच्या साक्षीनं झेपावणाऱ्या एका महत्वाकांक्षी विमानाचा प्रवास अचानक एका अशा अनपेक्षित आणि गूढ वळणावर येऊन थांबलाय, जिथून महाराष्ट्राच्या राजकारणातील एका सर्वात मोठ्या सस्पेन्स थ्रिलरचा अध्याय सुरू झालाय. याला केवळ नियतीचा खेळ म्हणावा की सत्तेच्या पटलावर रचलेला काळाचा एखादा अघोरी घाला, हे सांगणं आजच्या घडीला कठीण झाले. ज्या नेतृत्वानं दशकानुदशके महाराष्ट्राच्या राजकारणाची गणितं आपल्या इशसल्यावर बदलली, सत्तेची समीकरणं आपल्या मुठीत ठेवली, त्या नेतृत्वाची अशा प्रकारे झालेली एक्झिट ही सामान्य मनाला पचनी पडणारी नाही. आज संपूर्ण महाराष्ट्र एका अशा संभ्रमाच्या उंबरठ्यावर उभा आहे, जिथे तर्कवितर्कांना उधाण आले असून प्रत्येक जण सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. अजित पवार हे नाव महाराष्ट्राच्या मातीत केवळ एका राजकीय व्यक्तीपुरते मर्यादित राहिलेले नाही, तर ते सत्तेच्या एका प्रबळ केंद्राचे प्रतीक बनले. त्यांच्या विमानाचा झालेला तो अत्यंत रहस्यमयी आणि अचानक झालेला शेवट आणि त्यानंतरच्या 10 दिवसात निर्माण झालेले शेकडो अनुत्तरित प्रश्न.
यामुळे राज्याचे प्रशासन आणि जनता दोघेही चक्रावून गेले. जनमानसात, चौका चौकात आणि सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जात आहे की खरंच अजित पवार आपल्यातून कायमचे निघून गेले आहेत की ही भविष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या राजकीय वादळापूर्वीची शांतता आहे? अशा अनेक थिअरीज, धक्कादायक दावे आणि प्रशासकीय पातळीवर पाळली जाणारी संदिग्ध शांतता यांच्या भोवऱ्यात अडकलेल्या या संपूर्ण प्रकरणाचा थरार आणि सत्यता आज आपण या विशेष रिपोर्टमधून उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा रिपोर्ट म्हणजे केवळ एका विमान अपघाताचा तांत्रिक अहवाल नाही, तर सत्तेच्या वर्तुळातील त्या अदृश्य सहाव्या व्यक्तीच्या अस्तित्वाचा आणि ब्लॅक बॉक्समध्ये दडलेल्या कृष्णधवल सत्याचा शोध आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज मुरब्बी व्यक्तिमत्व आणि अचानक घडलेला तो दुर्दैवी अपघात. ही घटना घडल्यापासून प्रत्येक जाणाऱ्या क्षणागणिक नवनवीन आणि धक्कादायक माहिती समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आजवर अनेक चढउतार, बंड आणि हादरे पाहिले गेले, परंतु या एका घटनेने निर्माण केलेली गूढता आणि संशय कदाचित इतिहासात पहिल्यांदाच अनुभवला जात असावा. तपास यंत्रणा ज्या दिशेने तपासाची चक्र फिरवत आहेत आणि घटनास्थळावरील प्रत्यक्षदर्शी जे सांगत आहेत, यामध्ये असलेली तफावत एका मोठ्या आणि गंभीर रहस्याकडे बोट दाखवत आहे. या संपूर्ण प्रकरणाचा सखोल मागोवा घेताना सर्वात आधी आणि प्रकर्षाने जी गोष्ट समोर येते ती म्हणजे सहाव्या प्रवाशाची थिअरी. सुरुवातीला जेव्हा या खासगी विमानाला अपघात झाल्याची बातमी आगीसारखी वाऱ्याच्या वेगाने पसरली, तेव्हा काही नामांकित प्रसार माध्यमांनी विमानात एकूण 6 जण प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती दिली होती. मात्र अवघ्या काही तासातच हे वृत्त बदलले गेले आणि केवळ 5 जणांचा दुर्दैवी अंत झाल्याचे अधिकृतपणे जाहीर करण्यात आले. मग प्रश्न हा उपस्थित होतो की सुरुवातीला नमूद केलेला तो सहावा व्यक्ती नक्की कोण होता? तो खरंच अस्तित्वात होता की ती केवळ अफवा होती? या प्रश्नाला खत पाणी घालण्याचे काम अमोल मिटकरी यांच्या एका खळबळजनक विधानानं केले. त्यांच्या दाव्यानुसार ज्या क्षणी हे विमान अनियंत्रित होऊन कोसळण्याच्या स्थितीत होते, अगदी त्या शेवटच्या क्षणी कुणीतरी विमानातून बाहेर उडी मारण्याचा किंवा बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. इतकेच नव्हे तर गोजूबाबीच्या माजी सरपंचांनी सुद्धा असाच काहीसा दावा केल्यानं या प्रकरणातील गुंता अधिकच वाढला आहे आणि संशयाचे धुके अधिक गडद झाले आहे. तपास यंत्रणा आणि विमान उड्डाण क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते हा अपघात कमी दृश्यमानतेमुळे म्हणजेच लो व्हिजिबिलिटीमुळे घडला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला होता. वैमानिकानं लँडिंगचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर दुसऱ्यांदा धावपट्टीकडे झेप घेतली.
पण अवघ्या काहीशे मीटर अंतरावर असतानाच विमानाचा ताबा सुटला आणि ते कोसळले, असे सांगितले गेले. मात्र घटनास्थळाचे जे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे, ते प्रशासनाच्या ह्या दाव्याला पूर्णपणे छेद देणारे आहे आणि एक वेगळीच कथा सांगत आहे. या फुटेजमध्ये विमान स्पष्टपणे आकाशात घिरट्या घालताना दिसत असून तिथे धुक्याचा किंवा खराब हवामानाचा लवलेशही जाणवत नाही. जर हवामान स्वच्छ होते, तर मग अचानक विमान कोसळले कसे? हा तांत्रिक बिघाड होता की यंत्रणेशी जाणीवपूर्वक केलेली छेडछाड? या शंकेने आता जोर धरलाय. त्यातच अजित पवारांची मृतदेहाची ओळख नक्की कशी पटवली गेली, याबाबतही दोन वेगवेगळे आणि परस्पर विरोधी प्रवाह समोर येत आहेत. काही प्रत्यक्षदर्शींच्या मते त्यांच्या हातातील त्या प्रसिद्ध आणि विशिष्ट घड्याळामुळे त्यांना ओळखले गेले, तर दुसरीकडे अमोल मिटकरी म्हणतात की त्यांच्या जॅकेटवरून त्यांची ओळख पटली. याही पुढे जाऊन पोलीस आणि फॉरेन्सिक टीमचे म्हणणे आहे की घटनास्थळी असे कोणतेही घड्याळ सापडलेले नाही. अशा प्रकारच्या टोकाच्या विसंगतीमुळे सर्वसामान्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकत आहे आणि ह्या अपघाताभोवतीचे गूढ अधिकच वाढत चालले. या संपूर्ण घटनाक्रमात वेळेचे गणित तर अधिकच गोंधळात टाकणारे आणि संशयास्पद आहे. राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना सकाळी 7:30 वाजताच या दुर्दैवी घटनेची माहिती एका स्थानिक कार्यकर्त्याकडून मिळाली होती. ही माहिती अत्यंत धक्कादायक आहे, कारण श्रीजित पवार यांनी सादर केलेल्या कॉल रेकॉर्ड्स आणि तांत्रिक पुराव्यानुसार सकाळी 8 वाजून 37 मिनिटापर्यंत अजित पवार कोणाशी तरी फोनवर बोलत होते. आता इथे तर्काला न पटणारा प्रश्न निर्माण होतो की जर सकाळी 8 वाजून 37 मिनिटापर्यंत ते जिवंत होते आणि फोनवर संभाषण करत होते, तर राजेश टोपे यांना 7:30 वाजता, म्हणजे घटनेच्या तब्बल एक तास आधीच अपघाताची माहिती मिळणं कसे शक्य आहे? हा एका तासाचा फरक नक्की काय सुचवतो? काय या एका तासात काही वेगळ्या घडामोडी घडल्या होत्या की माहिती देणाऱ्या स्रोतांमध्ये काही गडबड आहे? या प्रश्नांचं उत्तर अद्याप कोणाकडेही नाही. या घटनेनंतर देशाच्या राजकारणातही खळबळ उडाली. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी थेट घातपाताची शक्यता वर्तवून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली. मात्र त्याचवेळी खुद्द शरद पवारांनी तातडीनं प्रसारमाध्यमांसमोर येऊन हे विधान खोडून काढले आणि हे केवळ एक अपघाती निधन आहे, यात कोणीही राजकारण आणू नये, असे स्पष्ट आवाहन केले. राजकीय जाणकारांच्या मते पवारांसारख्या मुरब्बी नेत्यानं चौकशी पूर्ण होण्याआधीच इतकी घाई का केली? दुसरीकडे अजित पवारांच्या कुटुंबातील अत्यंत जवळचे सदस्य जय पवार, पार्थ पवार किंवा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार.